तेली साहेबांच्या प्रचार्थ सावंतवाडी मध्ये उपस्थित असलेले माझे राजकीय गुरु मग कोणीतरी म्हणायला माझी खासदार बाबा यापुढे माझी खासदार नाही म्हणायचं चा, चालूच खासदार आहेत आदरणीय विनायकजी राऊत साहेब या भांडगुळाने घोळकरून गुण मतदानाचा साहेबांना रिवाज घेतला आहे त्याच्यामुळं विनायक राऊत कधी माझी खासदार होऊ शकत नाही असे माझे राजकीय गुरु राव साहेब ताई तुम्ही तर मग असं दोत होता की मला वाटलं दसरा चालू काय बघा बाबा तुम्हाला वाटत असेल मी काय काय बोलावं करावं कुणा कुणाला बारा बैलाचा घोडा लावावा पण काय माहिती आहे का मी सगळं माझं मटेरियल पॅक करून ठेवलंय बॉम्ब तिथं टाकायचा आहे आणि बॉम्ब तिथं टाकायचा आहे की त्यांना महाराष्ट्रात तोंड दावायची लायकी देखील ठेवणार नाही <laughs> मी सावंतवाडीला इथं आलोय माझ्या महाराष्ट्रात पस्तीस सभा लागल्या पण काय ना फौज फोज काल परवा म्हणाली उद्धव साहेब कुठल्या रस्त्याने जातात कसं जातात बघतोच अडवूनच धावतो मी त्यांना चॅलेंज आवाहन करतोय ज्या ज्या मनगटात ज्ञात खरंच मरत असेल तर उद्धव साहेबांना अडवून दाखवा शरद कुळीची गाडी उद्धव साहेबांच्या पुढे असेल <laughs> साहेब तुमचा विजय निश्चित आहे काळजी करू नका अहो ही बिएनएस सगळ्यांनी वळवून टाकलेलं आहे आता हे मग अजून कोणत्या तर फकड्याने किती मोठं फाडकाम केलंय मला वाटलं ऑपरेशन चालवलं काय इकडे इकडे बघितलं दवाखाना तर कुठं दिसला नाही मग त्यावेळेस मला कळलं गे अरे इथं दवाखान्याची व्यवस्थाच नाही गद्दर लाशीला टली ला काय चुकलं आमच्या उद्धव साहेबांचं काय गुन्हा होता उद्धव साहेबांचा अरे काय गुन्हा होता उद्धव साहेबांचा कोरोनाच्या काळामध्ये उद्धव साहेब आजारी असताना उद्धव साहेब बेडवर झोपलेले असताना उद्धव साहेब उठता बसता येत नव्हतं उद्धव साहेबांना स्वतःच्या हाताने अन्न खाता येत नव्हतं असा कोरोनाचा महाकाळ या महाराष्ट्रात आला होता आणि त्यावेळेस उद्धव साहेब मरणाच्या दाढत होतं उद्धव साहेब मरणाच्या धडत असताना महाराष्ट्रात ते अठरा बोट बारा बोलत बहुजनाचा आपला समाज जिवंत राहिला पाहिजे कोरोना होऊन कुणी मेला नाही पाहिजे ही, ही साहेबांनी काळजी त्यावेळेस घरात बसून घेतली अरे आराम खो तुम्ही रात्रीचा दिवस चोवीस तास केला अडीच वर्षात काय दिवस लावला महाराष्ट्रात साहेब तुम्ही मला काय सांगितले माहिती म्हणून सगळे ठेवले तिकडं नेऊन टाकतोय राजा हो थोड राजकारण जाऊ द्या तिकडं पण परिस्थिती बायकाने परिस्थिती बघा लोकशाहीचा घात झाला लोकशाही संपलेली आहे तुम्हा तुम्हा आम्हाला तोंड केली या यापुढे जागा शिल्लक राहणार नाही तुमच्या माहितीसाठी सांगतो मी रात्री सात साडेसात वाजता इथं आलो या नामर्दाच्या फौजनी शरद कुळी कुळीला हो नोटीस दिली का रे तुमची एवढी तला तरा तला फाटली का मला नोटीस देत आहे ठीक आहे ओके पोलीस यंत्रणेचा आम्ही आदर करतोय आणि याच्या पुढं पण करणार पण मला एक सांगायचं आहे अरे ती कुत्री एवढी भुकते ते त्यांना कधी नोटीस नाही दिली तिथं काय तुचते या नोटीस तिथं नोटीस चालत नाही अरे त्यांच्या तोंडाला लगाम घाला त्यालाही सांगू नको अरे भुकू नको बोलू नको आणि मग मी बोलतोय त्यावेळेस काय तुमच्या बुडाला आता आग लागायला लागली मी इथं आले आल्यास लगेच तुम्ही पेट घेतला का काळजी करू नका तुम्ही किती गरम जा भात राह तुम्हाला थंड केल्याशिवाय सोडत नाही आदरणीय राऊ साहेब थोडं मला तुम्ही धिल्लं सोडावं हो। काय होत एकदा होऊनच जाऊ द्या किती दादागिरी आहे बघूच एकदा पण ही देवासारखी माणसं तर राध्या कधी कुणावर अन्याय अत्याचार केला नाही मी आज दोन अडीच वर्ष झालं साहेबांच्या संपर्कात नाही एकदा मी एवढा खतरनाक असून साहेबांनी एकदा देखील मला सांगितलं की शरद असं कर तसं कर म्हणून प्रत्येक वेळेस सांगितलं शरद अरे जाऊ दे रे नालायक माणसाच्या नकून आधार लागू म्हणून साहेब थोडं थोडं मला ढिल सोडत जावा कधी कधी थोडं थोडं ढिले सोडत जावा काय झालं साहेब आपण मान सन्मान राखतोय घाणीत नको जायला म्हणतोय पण या गटारीत पडलेल्या दोन तीन डुकरा शिंदे वाटतय जे आम्हाला कुणी विचारतच था नाही थांबा थांबा येतोय दोन तासात तिकड काल कणकवलीत येतोय कणकवलेत काल आदरणीय पक्षप्रमुख साहेबांचं हेलिकॉप्टर तपासला बर एवढी निवडणूक आयोगाला मस्ती चढली तुम्ही एवढ्या कायद्याच्या चकुरीत राहून काम करताय तिकडे आमच्या पोलीस ताई शूटिंग करते काढा ताई काढा अशाच त्या राण्यावर पण व्हिडिओ धरत जावा त्यांना वाट लावली सगळ्या महाराष्ट्राची तिथं कुणीच बोलत नाही काय करणार पोलीस यंत्रणा हैराण झाली आहे जिल्हाधिकारी हैराण झाला एसपी झाला शासन झालं जनता झाली निवडणूक अधिकाऱ्यांनी आमच्या प्रमुखाचा म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख आमचा पांढर उद्धव साहेबांचं हेलिकॉप्टर आणि बॅग चेक करण्याचं धाडस केलंय मला या बाजार आणि अरे त्या दिल्लीवर राज्या दोन माकडाच्या घरी भांडी निवडणूक तुम्ही आमच्या उद्धव साहेबांची बॅक तपासता अरे शिवसेना पक्ष फोडला दोनशे पान चोरला त्यावेळेस निवडणूक आयोग अरे कुठल्या बिळात चिपड घालून बसला होता का त्या मोदीची शाशी भांडी घासत होता लय आता बोल्यावर तिकडे परत हे हे मी थोड जाता जाता दोनच शब्द सांगतोय आता त्या परळकर डॉक्टर बस खाली पडून जोरात कानपड़ आणले बघा आता केसरकरचा नाद करू नका तुम्ही बरं का तुम राहिली बर सुरलेली सावंतवाडी लिखील परत चार निवडून आला तर खरं सांगतो तुम्हाला अरे शिक्षण मंत्री झाल्यावर सगळ्या महाराष्ट्राच्या शाळेचा तीन तेरा न वाटा वाटतुळ केला या माणसानं अरे लहान लहान मुलं त्या शाळेत शिकते ती जिल्हा परिषदच्या शाळेत कुणाची लॅकर शिकते ती केसरकरचे कुणाची लेकर शिकते ती अरे त्याला राहायला घर नाही खायला अन्न नाही अंगावर कपडे नाही डोक्याला तेल नाही पाया चप्पल नाही अशा माझ्या शेतकरी गोरगरीब कामगार कष्टकऱ्यांची लेकरं शिकते ती आणि होती तेवढी जिल्हा परिषद शाळा देखील ह्या माणसानं भाडू तत्वावरती कायमच्या ठेकेदारांना द्यायची सुरुवात केली आहे अरे शाळा जर माणूस देत घेत असला तर सावंतवाडी विकायला किती वेळ लागेल म्हणून सावंतवाडीकरांना मी सांगतोय शिवसैनिकांना सांगतोय आणि तीच शिवसेना हिंदवी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांची शिवसेना आज तीच शिवसेना उद्धव साहेब पुढे घेऊन जाते त्या शिवसैनिकांना सांगतोय येत्या निवडणुकीमध्ये आपला खमक्या बाज कसा आहे हत्यार आपलं बघा निसतं कसा आहे कसं दिसतंय तर अजून असा महाग सरून केसरकाराला धक्का द्या झाली नाही पाहिजे परत निवडणूक आणि मशाल ह्या चिन्हावरती आपलं अनमोल बटन दाबून या, या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना करण्यासाठी या तेली साहेबांना जवळपास पंच्याहत्तर हजार मतांनी निवडून द्यायचा आहे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईंचं सा यूट्यूब चॅनल